उपस्थित सर्व आज जिल्ह्यातील सर्व माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक कॉलेज असतील किंवा आश्रमशाळेचे सर्व उपस्थित शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आजही आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येनं आजपर्यंतचा कुठलाच मोर्चा मिळाला नाही असा भव्य आणि दिव्य मोर्चा आपण दाखल केलाय. ते नक्की शासनाचं दखल घेईल आणि दखल घेत असताना शासनाला माझी एक कळकळीची विनंती असणार आहे. आपण आमच्या शिक्षक बांधवांना जेवायला वाढलाय, संसार थटायला लावलाय आणि कुठं तर मुलं बाळ झाली, आता कुठं तर आता नातवंड बघायला लागलो की धास्ती भरायला लावली की आता तुम्ही घरी जावा, तुम्हाला पेन्शन पण नाही.
वेदना हे राज्य सरकारपर्यंत खात्रीनं या राज्य सरकारची इथं उपस्थित असणारी डिपार्टमेंट नक्की पोहोचवतील. पण तुमचा सहकारी दत्तात्रय सावंत सुद्धा येणाऱ्या 2 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवेल, इतकंच आपल्याला आश्वस्त करतो. आणि एका वाक्यात सांगतो बंधूंनो की आपल्याला यामध्ये पुनर्विचार याचिका दाखल झाल्यावर निर्णय सर्वोच्च न्यायालय 100% देईल. मी वकील नसतानाही सांगतो, कारण इतकं मेरिट आहे. शिक्षण बंद पडू शकत नाही. शिक्षण चालू ठेवायचं असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीनं ही कुऱ्हाड चालू शकत नाही. त्यामुळे तुम्ही कुणीही, कारण बरेच व्हॉट्सअपला मेसेज येतात, कुणाचा बीपी वाढतोय, कुणाला ऍडमिट केलं जात आहे, बरेच प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर उभा असलेले तुम्ही सांगताय. माझा एक तुमचा सहकारी दत्तात्रय सावंतवर तुम्ही खूप विश्वास ठेवलाय. 100% तुम्हाला मी विश्वास देतोय की हे राज्य सरकार याचिका दाखल करेल आणि सर्वोच्च न्यायालय मेरिटवर आपल्याला न्याय देईल, इतकंच आश्वस्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.